नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे संध्याकाळची, वाजले 5:15 आणि मी इथं भाजी साफ करत होती तर टायगर येऊन मला इथं बसलाय लाडागुडी लावत, मम्मा मला घेऊन चल म्हणून. तर चला चला बाळा चला फिरायला घेऊन चल. सुमित गेलाय खाली.
कुठं चाललाय तू?
ए पण मी खाली नाही जाणार आहे. राज
स्टेशनला चाललोय ब्रो आम्ही.
कुठे गेला तो? तू आहेस गौरव, सुमित कुठे?
मी आणि सक्षा चाललोय.
ए नाही जायचं खाली ना, नाही जायचं. जायचं कुठून कुठून? चल वर चला. हो गो जायचं जायचं. हा हा चला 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 चला. अरे पाडशील.
मरतोय मेला.
हा मरतोय मेला. तुम्हाला दिसत नाही का तो येतोय तर साईडनी चालावं, साईडनी चालायचं ना जरा. साईडनी वा, साईडला वा जरा. तर त्याला कळत नाही पण माणसांना अक्कल आहे का नाही? ते प्राणी आहे. चल चल.
चांगला फिरायला चाललाय.
थांब, गाडी येते. हे काय मोकळं मोकळं दिसतं इथं. ए जाऊ दे टायगर, त्यांच्या नको नादी लागू. फिर फिर, लय मोकळं झालं इथं ना, सगळं मोकळं केलंय जेसीबीनी. फिरून ये. आता टायगर बघा कुठं गेलाय, बघातपासून फिरून फिरून दमला आणि इकडे कुठे खाली गेलाय आता. हा याचा एक आणलाय आता.
या कुत्र्याला चाव काय सांग.
<laughs> याच्या का काय करतो? आलाय ताडतोडी भावरा दिसतोय जरा तुझा. <laughs> काय केला काय केलं टायगर?
तू येईल, याला पकडायला ऐकलं का?
नाही नाही चावणार नाही त्याला. याला गप्प कर जरा, तो काही नाही करणार. तो वास घ्यायला येतो फक्त. बाई बघ किती लांब लांब आलाय बघा आता. आणि त्याला घाबरू ना. No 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 Ravi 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 no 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 tiger no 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 no. कळतं ना बोललेला? आपलाच आहे तो, आपलाच आहे. No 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 no. चला यांना बघ जरा, यांना बघ, यांना किती ऊत आलाय.
चल चल चल. आला मोठा पळत पळत शिकारी. चल इकडे चल शेड वरती. नो चल नो. बारीक आहे ना तो, बाबू आहे ना टायगर, बाबू आहे ना तो, छोटा बाबुडी आहे ना.
ए
चल या चल.
छोटा आहे, छोटा आहे टाकू.
तरी त्याला किती मस्ती आहे बघ.
नको ए आराम कर.
हा नो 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 चल चल या या या.
दादा आहे, दादा आहे.
हा ना चल या या.
ए
ए मोकळा सोड ना त्याला, मोकळा सोड ना रवी.
पकडा आता. हे बघ, नाही पकड.
तो दोस्ती करायला येतोय रे, तो वास घेतोय. नाही काय करणार, नाही नाही नो नो, काय नाही करायचं बाबू, नो नो नो.
टाकू नो नो.
हे तर बिना कामाची, यांना काही केलंय नाही तरी भो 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 भो. हा नो नाही नाही, दोस्ती दोस्ती दोस्ती, friendship friendship, no no.
आपला रे तो टाकू आपला. No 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 ए आराम कर.
अरे बाबा
चोर शांत बस.
धरलं तर माहिती पडायचं.
हा ना, हा तो बाय माझा पोरगा काय करतोय?
टाकू नाही नाही
हा चल, घाबरला घाबरला आमचा टायगर घाबरला. बाबा तू जिंकला.
नाही.
चल ये बाबू इकडे ये, चल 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 इकडे ये वरती या.
टाकू फ्रेंड आहे, फ्रेंड.
जाऊ दे त्याला, जाऊ दे. हा बस इथं, हा बस इथं, बसा.
टाकू दादा आहे ना छोटा तुमचा?
हा छोटा दादा
कोण आहे? भाव आहे ना, छोटा भाव आहे ना. बघा इकडे इकडे या. तू ऐका, मस्त ना करू, इकडे ऐका, इकडे या.
घाबरतोय तर किती.
हा नाही नाही, टायगर आहे, ऐका.
मैत्री बित्री नाही.
सुमित त्याला घे रे, सुमित त्याला घे, सुमित त्याला घे, सुमित त्याला घे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बाबू आहे तो, बाबू आहे बारीक, जाऊ दे.
काय रे टाकू.
नको नको, जाऊ दे जाऊ दे. अरे गेला ताडतोडी भवरा, चल.
हा.
टायगर नो,
टायगर
टायगर नको नको. ए ती बारीक आहे, बारीक आहे.
नाही आल्या इकडे रे माझं चोर.
सोडू नको त्याला, तुला घाबरून.
नाही नाही, कोण चालला रे?
अरे हा कुत्रा आहे, तू कुत्री आहे काय म्हणतो रे?
हा कुत्रा आहे, कुत्रा
कोण
हा
आहे, कुत्रा आहे.
कुत्रा आहे हा? ब्लॅक, हा कुत्रा आहे, ब्लॅक वाले कुत्रे आहे घरामध्ये आहे ना.
तुला माहित नाही हा कुत्रा आहे का कुत्री आहे?
तो थरथर करायला लागलाय बघ.
सरकार नाही त्याला बघून.
त्याला तेच बोला आगन मुत.
ऐक ना.
दाखव.
जाऊ दे, चल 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 चल. घाबरला तुला, घाबरला. हा घाबरला घाबरला, बस खाली. तो घाबरला तुला.
ए तुका चल इकडे इकडे
काय करतो तुला? दगडी मारताय.
चल.
इकडे पकड.
हा, गप नाही टायगर.
तुझ्या कुत्र्याला घरी बस.
No tiger, no no no
तुझा फ्रेंड आहे ना, friend,
नाही नाही,
no no.
your friend Shagu,
हा, मग तो फ्रेंडशिप करायला येतोय ना तो. अरे काय रे, तुम्ही त्याला चितवताय रे. हा.
Your friend ना, your friend.
नको, उचलून घे ना तू त्याला.
मी कोणता याला
याला, टायगरला ना, याला छोट्याला.
त्याला उचलायला लागेल कुठे काका जातो.
मला चावल तू. ए
टायगर, जाऊ दे, जाऊ दे.
अहो, तो काही खातो.
काही खातो?
चावतंय ते, चावतंय.
चावतय ते. हा, लागल दातबीत फुकट इंजेक्शन 14. या हाय चावलं तर काय नाही, याला दिलेले आहेत सगळी.
ए,
ए no no tiger, no tiger, no no tiger, no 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 no.
टाकू
अरे रवी, उचल ना रवी. नो टायगर, अरे रवी, टायगर, ए नो. ऐका ना, ए मार खाणार ना.
टाकू, थांब ना.
नो.
एवढं टाकून
ए नका त्याला हे करू नका करू.
ए, तो भाई बनतो का? भाई बनतो.
शांत बस हा, शांत बस. ए ए ए सुमित, सुमित, इकडे ये जरा, इकडे जरा, याला बघ.
ए टाकू,
त्याला नाना पाटेकर बनवलं होतं. येडा झाला, येडाच केला त्याला, तो येडा झाला.
काय तर त्याचं तोंडच नाही आलं नाही तर त्याचं चांगलंच झालं असतं का?
ए ए भाई, मोठा भाई आहे, चल हो इकडे या. बारीक बारीक कुत्र्यांना
अजून टायगर, अजून
राग आला त्याने,
मारतो.
एवढे वेळ काय करत होता का त्याला? काय ना,
काय नव्हतं त्याला, राग का आला त्याच्यावर धावला तो.
हा चल बोलतो घरी.
आता घ्यायचं म्हणतोय 90 प्यायला.
तुझ्यासारखाच आहे रे.
ए ए तुला कळतं ना, एकदा सांगितलेलं, बारीक आहे ना तो. हा समजा आता तू कशाला आणतो अजून जवळ?
समजेल ना तुला? येतो.
गप ना तो तो.
अरे तोच घाबरले आता.
अरे फाशी
नाही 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 नाही.
ए क्रांतीवीर.
तोच आता म्हणतोय चल.
लालला झाला तो, लालला झाला.
हा, लाल लाल म्हणजे होणार गुलाबी. काय रे इकडे तुला कोणी नेलं?
नको म्हणतोय
पिंडा चेंज करतोय बघ.
टाकू, तू मारलं दादाला?
तो बघ, हे नको म्हणतोय. हे नो
दादाला ये.
धर, धर ते, धर.
घाबरला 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 घाबरला
टायगर, ए नको नको, गप.
घाबरला घाबरला, जाऊ दे, घाबरला.
आई पोट दुखलं.
काय रे?
अरे अरे, मुंडी
नाही नाही, राहून दे.
नको म्हणतो आता, नको. हा भाईगिरी संपली बोलतो माझी आता. चल चल.
संपले भोसले, संपले. भोसल्याची 90 उतरली,
ए उठका. नाही नाही,
90 उतरली.
आता एकदम कडक झाला.
चला चला घरी. बघू तोंड दाखव इकडे जरा, इकडे दाखव तोंड. इकडे यांनी परत धरलेला बरं का त्या कुत्र्याला. आता बघू दे, इकडे आण जरा. हे बघा बाई, हे बघा त्या कुत्र्याचं पार यांनी हिंदळून हिंदळून काढलं याला. आता त्याला घरी गेला तोंड धुते. चल चला.
चल चल चल. No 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 no. ए ए, इकडे चाल, इकडे चाल, घरी चाल पहिले. त्या रवीचा कुत्रा पार हिंदाळून हिंदाळून टाकलाय नी. त्या माका रवीचा ते पार कुत्रा आता मरतय का जगतय काय माहिती. लय ऊत आहे याला. हाय नाही, पण त्याला पण लय मस्ती, नुसता घेऊन त्याला फिरवतोय असा भंगिरवानी. यानं धरलं चांगलंच. या इकडे, तोंड धुवू दे मला. थांब जरा, इकडे या, तोंड धुवू दे, इकडे या. डुकर तोंडाच्या. बघ त्याची चमडी बिमडी पार बघ. तोंडात धरू धरू त्याला पार हिंदळलंय. सांगितलं ना सोड सोड सोड, हा ऐकलं नाही. असं करतात ते. खेळतोय ना चांगलं, ते भुकलं तर भुकू दे ना, तुला काय केलंय त्यांनी? थांब. असं करतात. बाई, किती ताकद आहे या कुत्र्यामध्ये. मी म्हणलं असंच असेल टायगर. बाबा, काय म्हणावं या टायगरला. एवढा मोठा भाई झाला कधीपासून तू? हा, मला वाटलं टायगर लय गरीब आहे, गरीब आहे. बहुत झगड़ा किया इसने अभी, मारा मारी की. वो कुत्ते को बहुत मारा, एक कुत्ते को पूरा मुंह में पकड़ के उसको ऐसा ऐसा, उसका पूरा मुंह ही टेढ़ा कर दिया. थांब आता, थांब, मी पाणी आणते. इथेच थांब, आले मी. थांब तिथंच, आले पाणी घेऊन. थांब तिथंच थांब. ये इकडे पाणी प्यायला. तर लय पोरगा पराक्रम करून आलाय. हा, पिया. सगळं रक्त तोंडाला लागलेलं त्याच्या. मित्रांनो, यांनी काय केलं माहिती का? आता मी पहिले तुम्हाला व्हिडिओ दाखवला जो हा मारामारी करत होता, त्यानंतर मी व्हिडिओ बंद केला. याने पुन्हा त्या कुत्र्याला धरलं आणि असं धरलं ना पार त्याचं मान बिन धरून, तोंडात धरून हिंदाळून हिंदाळून त्यांनी पार असंच तोंड वाकडं त्याचं झालं. तर त्याला किती लागलंय का नाही ते बघितलंच नाही मी. मी ह्याला कसं बसं सावरलं. हा काय एक तर पकडायला गेलो ना की हा आपल्याला पण चावतो, त्यामुळे मी ह्याला पकडायला गेली नाही. कशी बशी त्याची मागून शेपूट जाम दाबून धरली, ओढली नाही, फक्त धरली. शेपूट धरली की मग गप्प बसतो, असं झालं. आणि तो समोरचा काय थोडासा पिलेला होता, ते कुत्रा त्याने असं फिरत फिरवत बसलाय नुसता आपला. सुमित नाही आला, धर. सुमित नाही, इकडे ये, धर, ये पाणी पिय, धर, ये घे. आणि तो असा गोल गोल फिरवत बसला आणि यांनी या कुत्र्याला लय म्हणजे लयच चावलंय का मारलंय, आता काय केलंय काय माहित नाही, किती काय केलंय ते. असं झालंय. हा त्याच्याजवळ फ्रेंडशिप करायला जात होता, पण तो सारखा त्याच्या गुरकायचा, सारखा गुरकायचा. यांनी त्याला राग आला, यांनी त्याला मरणाचं हे केलं. तर असं याची नाटकं असतात. हे बघा. ए, इथं बसू नकोस, तिकडे बस चल, नाही तर घरात चल बसायला. असा हा पोरगा करतो. कवाच्या काळी घेऊन गेली आणि फ्रेंडशिप करू म्हटलं चला, टायगर प्रेमळ आहे, पण समोरचा प्रेमळ नाही ना, समोरचा नुसता गुरकायलाच लागल्यावरती असं प्रकार झाला. आणि या टायगरनी त्याला चावलंय चांगलंच. कसं बसं त्याला सावरून सावरून मी घरी घेऊन आलेली आहे आता.
सो असू द्या, ठीक आहे. आता तुम्ही मला चांगलं कमेंट करा किंवा वाईट करा, माझी याच्यात काही चूक नव्हती. मी टायगरला हँडल करतच होती, पण समोरचा कुत्रा आहे तो तो टायगरला ॲक्सेप्टच करत नव्हता समोर, म्हणजे हे करायला तो सारखा गुरकायचा आणि ह्याला ते आवडत नाही कोणी गुरकलेलं, असं झालेले आहे. आता तिथं घाणीत बसू नको, चल घरात, घरात चल, घरात चल, सरळ घरात चल, निघ घरात. आता आता लय मारणार सुमितला तर येऊ दे त्याला, तुला नावच सांगते बघ मी. चल घरात, घरात चल, पंखा लावलाय, चला बसा तिथं. लाईट पण नाही लावली इथं. मित्रांनो, मगाशी टायगर त्या एका डॉगीला चावला, तर त्याला किती लागलं मी बघितलं नाही एवढं, पण लांबून विचारलं नंतर मग त्या मुलाला, तर तो बोलला लागलं आहे थोडंसं. तर खूप वाईट वाटलं. आता तुम्ही म्हणाल की ताई तुमचा कुत्रा तो कुत्रा, बाकीच्यांचं काही जीव नाही का? अगदी बरोबर आहे, मलाही देखील खूप वाईट वाटलं आणि त्यात माझी काही चुकी नव्हती, त्या समोरच्या मुलाचीच चुकी होती. तो सारखं त्यांनी पुन्हा त्याच्याजवळ त्यांनी अशी ती पकडली त्याचा पट्टा आणि त्याच्या टायगरजवळ असं त्याला वास घ्यायला घेऊन गेला आणि तेवढ्या त्या टायगरनी त्याच्यावर अटॅक केला, असा प्रकार झाला. सो ठीक आहे, पण मी त्याच्यासाठी हे बघा स्प्रे मागवला आहे नवीन, कारण त्याला किडे वगैरे कुठं पडू नये, टायगरचा दात वगैरे लागला असेल तर. तसं काही नाही, टायगरचा दात लागल्याने त्याला काही इजा होणार नाही किंवा किडे वगैरे पडणार नाही, कारण टायगरला वॅक्सिन झालेले आहेत सगळ्या. तो कोणाला चावल किंवा त्याला कोणी चावल तर ते सगळे वॅक्सिन त्याचे झालेले आहे, जून महिन्यातच झाले, मी मागं पण सांगितलेलं. पण तरीही एक प्रिकॉशन्स म्हणून मी त्याच्यासाठी हा स्प्रे मागवला आहे. हा बघा, नवीनच, अजून फोडलाईन पण नाही. तर मी त्या डॉगीला जाऊन हा त्या मुलालाच देणार आहे, मी जाणार नाही, कारण तो कुत्रा ॲग्रेसिव्ह आहे, जरा चावतो, बारीक आहे, पण आता प्रत्येक कुत्र्याची एक खासियत असतेच, कोण जवळ आलं बाहेरची व्यक्ती आणि टायगरचा माझा वास त्याला टायगरचा येईल म्हणून तो मला काही जवळ येऊ देणार नाही. त्यामुळे त्या मुलाकडेच मी हा देणार आहे आणि त्याला सांगणार आहे, बाबा मार है ना, जिथं चावला असेल तर तेवढी जखम म्हणजे भरून येईल. किती लागलं आहे किती नाही ते मी उद्या बघेलच किंवा त्याला विचारेल असं. तर कृपा करून निगेटिव्ह कमेंट करू नका. मला देखील वाईट वाटलेलं आहे त्याच्याबद्दल की त्याला चावलं. हे सगळं आता प्राणी आहेत ते एकमेकांचं त्यांचं भांडणं होतातच एकमेकांच्या स्मेलनी असं तसं. सो ठीक आहे, जाऊ द्या. तर एवढंच माझा सांगायचा उद्देश होता की मला देखील त्याची काळजी वाटली म्हणून मी लगेच समीरला म्हटलं, समीर एक स्प्रे घेऊन ये. आमच्याकडे होता एक स्प्रे, हा बघा टायगरचा, तर हा बघा हा होता. तर म्हटलं हा नको, दुसरा नवीन घेऊन ये आणि त्याच्याकडे मी हा देईल आणि त्याला सांगेल हा मार म्हणून बाबा, है ना. तर अशा पद्धतीने हा टायगर करतो. बाहेर गेलं तर टायगर स्वतःहून कोणावर अटॅक करत नाही, ते एक त्यांचं चाललेलं. आणि तो त्याला टायगर कसं मैत्री करायला जातो, वास घ्यायला जातो, पण समोरचा त्याच्यावर गुर राखला की मी ह्याला राग येतो, मग त्याला काय वाटतं की आता हा भांडणं करतोय, असं त्यांची काय असेल भाषा त्यांची त्यांना कळते, त्याच्यामुळे ते प्रकार घडला. असू द्या, ठीक आहे, चला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.